हाय सर्वांना, आजचा दिवस खास आहे कारण आज इंडियातून आलं होतं parcel.
名前 OK。はい。 OK。あ、サインだけ。ねねね。あ、ごめんなさい。はい、はい、ありがとうございます。はい、持てると思います。はい。はい、ありがとうございます。
हे parcel जवळपास 15 दिवसांनी आलं आहे. चला ओपन करून बघू. ह्यात आम्ही घरची शेव, चकली, पीठ आणि असं बरंच काय काय सामान आम्ही मागवलं आहे. हे बघा, ही आहे शेव पापडी आणि हे बघा चकलीचा तर बुकनाच झाला आहे आणि पिशवीसुद्धा साईडनी फाटली आहे थोडी, म्हणून मी ह्याला डब्यातच काढलं. पार्सलचा एक फायदा पण आहे आणि तोटा पण आहे. सामान तर येतं पण ते व्यवस्थित येईल ह्याची काही गॅरंटी नाही. हे बघा, हे काय आहे हे मला सुद्धा कळलं नाही. नंतर आठवलं की आम्ही करंजी मागवली होती, त्याचा सुद्धा चुरा झाला आहे बघा. हे बिस्किट मात्र व्यवस्थित आलं होतं. हे काही मसाले मागवले होते आणि हे मेन ज्वारीचं पीठ. जपानमध्ये ज्वारीचं पीठ मिळतं पण त्याला काही चव पण नसते आणि इरंसुद्धा नसतं, त्याची भाकरी व्यवस्थित होत पण नाहीत. हे तेल काढण्यासाठी आम्ही बॉटल मागवली होती आणि हे काही घरात केलेले सांडगे आहेत. तर झालं सगळं सामान काढून. संध्याकाळची वेळ झाली होती, म्हटलं की चहासोबत आलेलं बिस्किट, चकली, शेव याचा आनंद घेऊ. ते खाऊन नंतर लागले मी रात्रीच्या जेवणासाठी. आज जेवणात आहे स्पेशल बेत, कारण ज्वारीचं पीठ आलं होतं ना. मग काय, भाकरी बनवायला चालू केली आणि ती टम्म फुगली पण. आणि सोबत बनवला कोल्हापुरी चिकन रस्सा आणि इथे हे होतंय सुक्कं. या जेवायला. Thank you for watching.